नमस्कार मित्रांनो, आज मी आमच्या मित्राच्या गावी आलेलो आहे, पौंडूळ 3. तर मित्रांनो, समोरील जे गोरा पाहत आहे, दाताला 6 दात आहे. तर याला जोड लावायचा आहे मित्रांनो. जर कोणाकडे 4 दात, 6 दात व जुळलेला नेमकाच, तर अशा जर बैल कोणाकडे असेल मोठ्या मापाचा, तर आवर्जून यांना कॉन्टॅक्ट करा व या बैलाला जोड द्या. पाहता मित्रांनो बैल तुम्ही, आणि बैलाच्या कुण्या काय माहीत मित्रांनो, आत्ता पाहिल्यात मी बैलाच्या कुण्या काय माहीत. <clears throat> यांना जोड पाहिजे आहे सेम टू सेम बैलाला. बैल बीड जिल्ह्यामध्ये असेल तरी चालन, बीडच्या बाहेर असला तरी चालन. तुम्ही जो नंबर देत आहे मी त्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही त्यांना जोडीचे फोटो वगैरे टाकू शकता व डायरेक्ट फोन करून बोलू शकता. वाडभर त्याला थोडं. पाहता मित्रांनो, बैल टायरच्या मापाचा बैल आहे. 4-4.5 टनाला जे बैल असते त्या मापाचं हे सध्याच आहे. 6 दात आहे सध्या. आणखीन नाही म्हणलं तरी 4 बोटं बैल उचलन. सांगा बरं नंबर तुमचा. 9764 700 712.
712.
तर मित्रांनो, या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून याला जो जोड कोणाकडे असेल तर आवर्जून कॉन्टॅक्ट करा.